जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील नदीकाठावरील जी शहरे आहेत ती या ठिकाणी क्लिअर करणार आहोत आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील नदीकाठावरील शहरांना. बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी गोदावरी नदी, जिला दक्षिण भारताची गंगा तसेच वृद्ध गंगा म्हणून ओळखले जाते. तरी या नदीच्या किनाऱ्यावरती कोणकोणती शहरे आहेत हे आपण बघून घेऊ. तर या ठिकाणी एक ट्रिक्स आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा. नाशिकच्या कोपऱ्यात तांब्याचं ठाणं, खेड्याचा गंगा गोदासोबत नांद. काय ट्रिक्स आहे? नाशिकच्या कोपऱ्यात तांब्याचं ठाणं, खेड्याचा गंगा गोदासोबत नांद. यावरून गोदावरी नदीकाठावरील जी सर्व शहरे आहेत ती क्रमाने तुमच्या लक्षात येऊन जातील. बघा, नाशिकच्या म्हणजेच नाशिक शहर आहे, त्यानंतर कोपऱ्यात म्हणजेच कोपरगाव हे शहर आहे नाशिकच्या खाली, त्यानंतर तांब्याचं म्हणजेच पुणतांबे हे शहर आहे, ठाणं म्हणजेच पैठण लक्षात, आणि खेड्याचा गंगा म्हणजेच गंगाखेड हे शहर आहे, परभणी या ठिकाणी आहे हे गंगाखेड, ते सुद्धा पैठणच्या खाली आहे गंगाखेड. आणि गोदासोबत म्हणजेच गोदावरीच्या किनारी आहेत ही सर्व शहरे. आणि नांद म्हणजेच नांदेड हे शहर आहे सर्वात शेवटी. ही सर्व शहरे आहेत गोदावरी नदी किनारी. तर ही सर्व शहरे या ट्रिक्सनुसार तुम्हाला लक्षात येऊन जातील. त्यानंतर बघा, ही जी प्रवरा नदी आहे, गंगेची उपनदी प्रवरा नदी, या नदी किनारी नेवासा आणि संगमनेर ही दोन शहरे आहेत, नेवासा आणि संगमनेर प्रवरा नदीकाठी. त्यानंतर सिंदफणा ही जी नदी आहे, या सिंदफणा नदीकाठी माजलगाव हे एक शहर आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर जे वृद्ध आपले आज आजी आजोबा असतात ते आपल्याला काय सांगतात की हे गाव काय नागाच्या फण्यावरती बसलेले आहेत, आहे का नाही. तर ते फणा, या सिंदफणामधला फणा आणि त्या फण्यावर काय बसलेले, ते गाव बसलेले म्हणजे माजलगाव, हे लक्षात ठेवा. म्हणजे सिंदफणा या नदीकाठी हे माजलगाव काय आहे बसलेलं आहे. त्यानंतर मांजरा नदीकाठी लातूर हे शहर आहे. मांजरा नदीकाठी कोणतं शहर आहे? लातूर. लक्षात ठेवणार बघा. तर आता तूर किती महाग झाली आहे माहिती आहे सर्वांना. तर तूर आपल्याला जरा आता जपूनच काय करावे लागेल, खावी लागेल. म्हणजे मांजरामधला हा जरा आणि तूर ही जरा जपूनच खावी लागेल. म्हणजे मांजरा नदीकाठी हे लातूर शहर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया, बघा ही आहे तापी नदी, सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तापी नदी. तर या तापी नदीकाठी कोणतं शहर आहे? तर भुसावळ शहर आहे. भुसावळ शहर आहे तापी नदीकाठी.
तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, एखाद्याच्या डोक्यामध्ये ताप गेला की ते कसं होतं, वेड्यावानी म्हणजे भुसा भरल्यासारखंच वागतं ना डोक्यामध्ये ताप गेल्यानंतर. तर या तापी नदीकाठी भुसा भरलेला आहे, ताप ज्याला आली त्याच्या डोक्यामध्ये, त्यावरून तापी नदीकाठी भुसावळ हे शहर आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, या तापी नदीचीच उपनदी आहे ही पांझरा. तर या पांझरा नदी काठी धुळे हे शहर वसलेलं आहे. पांझरा नदीकाठी धुळे हे शहर वसलेलं आहे. त्यानंतर ही जी बोरी बोरी ही उपनदी आहे, या बोरी उपनदीकाठी अळमनेर हे शहर आहे. अळमनेर बघा, अळमनेर या ठिकाणी सत्त्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले आहे. हे अळमनेर जळगावमध्ये हे अळमनेर ठिकाण आहे. तर जळगाव जे आहे ते गिरणा नदीकाठी आहे. गिरणा नदी ही गिरणा नदी आहे, या गिरणा नदीकाठी आहे जळगाव आणि या जळगावमधलंच ठिकाण आहे अळमनेर, ज्या ठिकाणी सत्त्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य समन संमेलन झाले आहे. साने गुरुजी यांची कर्मभूमी मानले जाते या स्थळाला, अळमनेरला. तर साने गुरुजींची कर्मभूमी अळमनेर ही ठिकाण बोरी या नदीकाठी आहे, हे लक्षात ठेवा. आणि याच ठिकाणी सत्त्याण्णवावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नुकतेच पार पडले आहे आणि ते कुठं आहे, जळगाव या ठिकाणी. आणि जळगाव कोणत्या नदीकाठी आहे, तर गिरणा नदीकाठी आहे. ही मुख्य उपनदी तापी नदीची कोणती आहे, पूर्णा. ही पूर्णा नदी आहे. तर या पूर्णा नदीची उपनदी आहे मोरणा. या मोरणा नदी किनारी अकोला हे शहर वसलेलं आहे. मोरणा नदीकाठी कोणतं शहर वसलेलं आहे, अकोला हे शहर मोरणा. कृष्णा कृष्णा शांत राह. तर ही जी मोरणा नदी आहे, या मोरणा नदीवर कोणतं शहर आहे, अकोला हे शहर वसलेलं आहे. त्यानंतर तापी नदीचीच उपनदी आहे गोमाई. तर गोमाई या नदीकाठी प्रकाशा हे शहर वसलेलं आहे. गोमाई या नदीकाठी प्रकाशा हे शहर वसलेलं आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर गोमाई, माई, माई म्हणजे आई, तर आई बाप हे आपले आपल्याला दिव्यासारखेच प्रकाश नेहमी देत असतात. तर ही गोमाई आणि आई माई आपल्या लक्षात ठेवा आणि ते आपल्याला प्रकाश देत असतात नेहमी. तर प्रकाशा हे त्या ठिकाणी शहर वसलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया, बघा वर्धा वैनगंगा या ज्या नद्या आहेत आणि त्यांच्या उपनद्या या या ठिकाणी कोणकोणती शहरं आहेत ते बघूया. तर वैनगंगा शिवनी मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पावते. ही वैनगंगा नदी शिवनी मध्य प्रदेश या ठिकाणी उगम पावून ही अशी खाली दक्षिणेला दक्षिण वाहिनी नदी आहे वर्धा आणि वैनगंगा. तर ही वैनगंगा नदी किनारी आहे भंडारा शहर. बघा मध्य प्रदेश आहे असा, मध्य प्रदेशला महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, तर त्यापैकीच भंडारा हे सुद्धा आहे आणि भंडाऱ्याच्या बाजूला इकडे गोंदिया आहे. तर भंडारा वैनगंगा नदी ही मध्य प्रदेश या ठिकाणाहून उगम पावून भंडारा जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम येते. तर हा भंडारा शहर आहे वैनगंगा नदीकाठी आणि खाली गडचिरोली या जिल्ह्याची प पश्चिम सरहद्द ही वैनगंगा नदीच तयार करत असते, त्यामुळे गडचिरोली हे सुद्धा शहर या वैनगंगा नदी किनारीच आहे, भंडारा आणि गडचिरोली. त्यानंतर बघूया, या वैनगंगा नदीची उपनदी आहे नाग, दिसत आहे ही नाग उपनदी आहे. त्या या नाग नदीकाठीच नागपूर हे शहर वसलेलं आहे. नाग नागवरूनच लक्षात राहील. त्यानंतर कन्हान, कन्हान ही जी नदी आहे या नदीकाठी आहे कामठी शहर, कन्हान नदीकाठी. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर बघा काम करून करून माणूस काय जातं, कन्हारून जातं का नाही, म्हणतात ना काम करून करून मला मला खूप कन्हारल्यावानी होते. तर हे कामठीमधलं काम आणि कन्हानवर कन्हानमधलं कन्हारणे असं लक्षात ठेवा. म्हणजे कन्हान नदी किटा किनारी कामठी हे शहर आहे. त्यानंतर बघूया, बघा पैनगंगा नदी अजिंठा डोंगर रांगेमध्ये उगम पावून चंद्रपूर मधील घुग्घुसवाडी या ठिकाणी ती वर्धा नदीला मिळते. तर या पैनगंगा नदीची उपनदी आहे कयाधू. तर या कयाधू नदी किनारी आहे हिंगोली हे शहर. हिंगोली हे जे शहर आहे हे कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे, तर कयाधू या नदीकाठी वसलेलं आहे. ही जी इरई ही जी उपनदी आहे वर्धा नदीची उपनदी ही इरई या ठिकाणी जात आहे. तर या इरई नदीकाठी चंद्रपूर हे शहर वसलेलं आहे. इरई या नदीकाठी आहे चंद्रपूर. तर कसं लक्षात ठेवणार बघा, तर रई लावतात का नाही, रई बाया गावाकडे बघा रई लावतात, दह्यामध्ये मडक्यामध्ये दही टाकून ते फिरवतात तसं, त्याला मग रई लावणे म्हणतात. मग त्या रईमधून ताक, तूप, लोणी हे आपल्याला मिळत असतं. तर ती इरईमधला रई लक्षात ठेवा. आणि अशा रईचा पूरच आला आहे कुठे, चंद्रावरती. चंद्रावरती रईचा पूरच आलेला आहे, म्हणून ज्याला दूध तूप लोणी घ्यायचं आहे त्याने चंद्रावर जाऊन आपल्या थाटावाटा घेऊन ते दूध तूप लोणी काय आणायचं ते घेऊन या. आणि लक्षात, त्यावरून इरई या नदीकाठी चंद्रपूर हे शहर आहे. त्यानंतर बघा भीमा नदी भीमाशंकर पुणे या ठिकाणी उगम पावते आणि अशी पुरे पूर्व दिशेला वाहत येते, पूर्ववाहिनी नदी आहे. तर या नदी किनारी राजगुरुनगर आणि पंढरपूर ही दोन शहरे वसलेली आहेत. तर हे कसं लक्षात ठेवणार, तर भीमाचे जे गुरु आहेत, भीमाचे गुरु हे कुठं गेलेले आहेत, पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. भीमाचे गुरु पंढरपूरला दर्शनासाठी गेलेले आहेत. म्हणजेच गुरुवरून राजगुरुनगर लक्षात ठेवा आणि पंढरपूरला गेले म्हणजेच पंढरपूर हे दोन शहरे भीमा नदी किनारी आहेत. सोलापूर या ठिकाणी तिला चंद्राकार असा प्राप्त होतो, त्यामुळे तिला त्या ठिकाणी चंद्रभागा म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि या चंद्रभागेच्या तीरीच कोणतं आहे? पंढरपूर हे शहर वसलेलं आहे. गाणंच आहे बघा, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी. त्यानंतर बघा भीमा नदीची उपनदी आहे इंद्रायणी. या इंद्रायणी नदीकाठी देहू आणि आळंदी ही दोन महत्त्वाची शहरे वसलेली आहेत. याच इंद्रायणी नदीकाठी संत तुकाराम महाराजांनी आपली जी कर्जखते आहेत ही या इंद्रायणी नदी किनारीच टाकली होती, म्हणजे इंद्रायणी नदीमध्येच टाकली होती. तर या इंद्रायणी नदीकाठी मुख्य देहू आणि आळंदी ही शहरे वसलेली आहेत. त्यानंतर बघा मुळामुठा ह्या ज्या नद्या आहेत ही मुळामुठा नदी, या नदीच्या संगमस्थळावरतीच पुणे हे शहर वसलेले आहे. मुळामुठा नदीचा संगम कुठे होतो? तर पुणे या ठिकाणीच होतो आणि याच ठिकाणी मुळामुठा नदीवर पुणे हे शहर वसलेले आहे. त्यानंतर बघा कऱ्हा नदी आहे, भीमा नदीची उपनदी कऱ्हा. तर या कऱ्हा नदीवर सासवड, जेजुरी आणि मोरगावचा अष्टविनायक ही तीन शहरे वसलेली आहेत कऱ्हा नदीवर. सासवड, जेजुरी आणि मोरगावचा अष्टविनायक. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर सासू असते ना सासू, तर सासूची हर तऱ्हेने आपल्याला जी हुजूरी करावी लागते, ती जशी म्हणेल तसं आपल्याला मोरावानी तिच्यासमोर नाचावं लागते. काय सासूची हर तऱ्हेने आपल्याला जी हुजूरी करावी लागते आणि ती म्हणेल तसं मोरावानी तिच्यासमोर आपल्याला नाचावं लागते. यावरून सर्व शहरे तुम्हाला लक्षात राहतील बघा. सासू म्हणजे सासवड आणि हर तऱ्हेने म्हणजेच कर्हा, तर्हा, कर्हा हे लक्षात ठेवा. आणि जी हुजुरी करावी लागते म्हणजे जेजुरी आणि मोरासारखं तिच्यासमोर ला नाचावं लागतं म्हणजेच मोरगाव ही शहरे कऱ्हा या नदीकिनारी आहेत. त्यानंतर ही जी कुकडी नदी आहे, या कुकडी नदी किनारी ओझरचा अष्टविनायक आहे. कुकडी नदी आहे बघा ही, आणि या कुकडी नदीकाठीच ओझरचा अष्टविनायक हा वसलेला आहे. त्यानंतर कृष्णा नदी, तर कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? महाबळेश्वर सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो आणि ही पूर्ण वाहिनी नदी अशी पूर्व दिशेला वाहत येते. तर कृष्णा नदीच्या किनारी कोणकोणती शहरे आहेत ही कशी लक्षात ठेवणार? तर एक वाक्य या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा, वा वाह, ताराला काय औषध दिलं, चांगलीच मिरवते आता कृष्णाभोवती. काय लक्षात ठेवायचं आहे? ट्रिक्स आहे की वा ताराला काय औषध दिलं, चांगलीच आता मिरवत आहे कृष्णाभोवती. यावरून बघा सर्व कृष्णा नदी किनारी असलेल्या ज्या जी शहरे आहेत ती तुमच्या लक्षात येऊन जातील. तर वा वावरून काय आहे? वाई. ताराला म्हणजेच सातारामधला तारा, तर ताराला ताराला वरून सातारा लक्षात ठेवा. काय काय वरून कराड, क क लक्षात ठेवा. औषध औ वरून औदुंबर हे तुमच्या लक्षात राहील. आणि चांगली, चांगलीवरून सांगली हे शहर लक्षात येऊन जाईल. आणि मिरवते म्हणजेच मिरज ही सर्व शहरे कृष्णा या नदी किनारी आहेत. कृष्णाभोवती म्हणजेच कृष्णा या नदी किनारी ही जी सर्व शहरे आहेत ही आहेत. बघा क्रमाने ही शहरे तुमच्या लक्षात येऊन जातील. वाई, त्यानंतर आहे सातारा, त्यानंतर कराड, त्यानंतर आहे औदुंबर, त्यानंतर आहे सांगली आणि सर्वात शेवटी आहे मिरज. ही शहरे या कृष्णा नदीकाठी नदी किनारी आहेत. त्यानंतर पंचगंगा नदी. पंचगंगा नदी ही कोल्हापूरची जीवनवाहिनी म्हणून पंचगंगा या नदीला ओळखले जाते. कासारी, कुंभी, सरस्वती, तुळशी आणि भोगावती या पाच नद्या एकत्र येऊन ही पंचगंगा नदी बन बनलेली आहे. तर कोल्हापूरची जीवनवाणी वाहिनी म्हणून ओळखली जाते. तर कोल्हापूर शहर याच नदी किनारी आहे, पंचगंगा या नदीकाठी. त्यानंतर पंचगंगा ही नदी नरसोबाची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीला जाऊन मिळते. त्यावरून नर नरसोबाची वाडी हे जे शहर आहे हे सुद्धा या पंचगंगा नदी किनारीच आहे. आलं लक्षात? तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील जी नद्या आहेत मुख्य, त्या नद्यावरील सर्व शहरे आपण या ठिकाणी क्लिअर केली आहेत. जर तुम्हाला या ट्रिक्स आवडत असतील तर आताच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.